माऊली रामकृष्ण हरी. महाराष्ट्र ही संतांची भूमी निमित्त महाराष्ट्रातून लाखो दिंड्या पंढरपूरच्या विठुरायाच्या दर्शनासाठी घेत जात आहेत आणि त्याचं अनुकरण बालमनांनीही करावं म्हणून गोंदवले खुर्द येथील जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी आणि अंगणवाडीच्या विद्यार्थ्यांनी एकत्रित येऊन तिथल्या सगळ्या स्टाफनं त्याचं नियोजन करून हेच वारकऱ्यांचं अनुकरण करून आज संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत सोपानकाका, मुक्ताई अशी विविध पात्र तयार केली आणि आज गावातून ही पायी दिंडी काढण्यात आली. हीच परंपरा जोपासण्याचं काम हे बालवारकरी करत आहेत.
बालवारकऱ्यांची भक्तिमय दिंडी गोंदवले खुर्द जिल्हा परिषद शाळा आणि अंगणवाडीचा स्तुत्य उपक्रम. महाराष्ट्र ही संतांची भूमी असून वारकरी परंपरेचा वारसा इथल्या मातीत रुजलेला आहे. ही परंपरा केवळ वृद्ध आणि तरुणांपुरती मर्यादित न राहता नव्या पिढीकडूनही आत्मसात केली जात आहे. अशाच श्रद्धा व संस्काराचा प्रत्यक्ष अनुभव घेण्यासाठी आज गोंदवले खुर्द इथं जिल्हा परिषद शाळा, अंगणवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने भक्तिमय बालदिंडीचं आयोजन करण्यात आले. या दिंडीमध्ये लहान बालकांनी वारकऱ्यांचा वेश परिधान करून टाळ मृदंगाच्या गजरात आणि भजनाच्या स्वरात संपूर्ण गावात पायी दिंडी काढली. मुला मुलींनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून फुगड्या घालतानाच ज्ञानोबा तुकारामच्या जयघोषात भक्तिभाव व्यक्त केला. दिंडी दरम्यान बालकांनी संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव यांच्या शिकवणींचे सादरीकरणही केले. गावकऱ्यांनी देखील रस्त्याच्या कडेला उभे राहून या बालवारकऱ्यांना प्रोत्साहन दिले. यामुळे गावात भक्तिपूर्ण आणि आध्यात्मिक वातावरण निर्माण झाले होते. या उपक्रमामागील उद्देश म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये भक्तिभाव, सामूहिकता आणि वारकरी परंपरेची ओळख निर्माण करणे. कार्यक्रमाचं आयोजन करणाऱ्या शिक्षक व अंगणवाडी सेविकांचे विशेष कौतुक करण्यात येत आहे. आपला आवाज.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोंदवले खुर्द आणि सर्व अंगणवाडी या संयुक्त विद्यमाने वारकरी संप्रदायाची दिंडी आज गोंदवले नगरीमध्ये काढण्यात आली. खरं तर माणसाच्या जीवनात श्वसनापासून पचनापर्यंत आणि अभिसरणापासून उत्सर्जनापर्यंत अनेक क्रिया घडत असतात. या क्रिया प्रतिक्रियांचं संगीत म्हणजे जीवन. जीवनाची मैफिल कधी रंगते, कधी भंगते आणि ज्यावेळी रंगते त्यावेळी आपण त्याला आरोग्य नाव असं देतो. आणि समाजाचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी अध्यात्माची कास धरणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आज कोणतीही जाहिरात न करता पंढरीच्या वारीला लाखो भाविक जातात आणि हे बीज रुजवण्यासाठी ज्ञानेश्वर माऊली, तुकोबाराय आणि सर्व संतांची मांदियाळी आज पंढरी नगरीमध्ये दाखल होतीये आणि त्याचाच अनुभव आमच्या विद्यार्थ्यांना देण्यासाठी आजची ही दिंडी काढलेली आहे.
आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.